प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत 18 प्रकारच्या कारागिरांना आपला व्यवसाय सुरू करण्यासाठी 15,000 रुपयाचे टूलकिट दिल्या जाते. त्याचप्रमाणे आपला व्यवसाय वाढवण्यासाठी 1 लाख रुपये हे 5 रुपये टक्क्यांनी आपल्याला लोन म्हणून दिले जातात. त्याचप्रमाणे 5 दिवसाचं याचं ट्रेनिंग असते, तर या ट्रेनिंगकरता आपल्याला 4,000 रुपये हे शासनामार्फत दिले जातात, 500 रुपये रोजाप्रमाणे. त्याचप्रमाणे 1,000 रुपये आपल्याला प्रवासाचे मिळतात. आणि यामधीलच शिलाई मशीनसाठी ऑनलाईन अर्ज हा कशा प्रकारे करायचा आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे सोपान डवाले आणि आपण पाहतात सरकारी कॉर्नर यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या. त्यामुळे पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचा फॉर्म ऑनलाईन भरण्याकरता आपल्याला आपल्या जवळच्या CSC सेंटरवरती जायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला आपले आधार कार्ड घेऊन जायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या आधारशी संलग्न जो मोबाईल क्रमांक असेल तो मोबाईल आपल्याला सोबत घेऊन जायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या बँक पासबुक घेऊन जायचे आहे आणि आपल्या राशन कार्ड हे एवढे कागदपत्र घेऊन आपल्याला आपल्या जवळच्या CSC सेंटरवरती जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर आपल्याला ज्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे, जसे की शिलाई मशीन असेल, सुतार असेल, कुंभार असेल, चांभार असेल, त्याबद्दलचा फॉर्म भरायला आपल्याला CSC centre जे संचालक असतील त्या संचालकांना आपल्याला सांगायचं आहे, मला शिलाई मशीनसाठी अर्ज करायचा आहे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत किंवा इतर कुठल्या बाबीसाठी करायचा असेल ती बाब आपण त्यांना सांगायचं आहे. कडूनच हा अर्ज आपल्याला भरून घ्यायचा आहे. अर्ज करण्यासाठी आपल्याला आपलं CSC portal हे लॉग इन करून घ्यायचं आहे. CSC portal log in करण्यासाठी आपल्याला आपला CSC ID या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे पासवर्ड टाकून आपल्याला या ठिकाणी जो कॅप्चर कोड दाखवलेला आहे तो जसाच्या तसा या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि साइन इन करून आपल्याला आपलं CSC portal हे लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला PM Vishwakarma type करून घ्यायचं आहे आणि PM विश्वकर्माच्या साईटवर लॉग इनवरती गेल्याच्यानंतर आपल्याला CSC registration artisans यावरती क्लिक करायचं आहे आणि पुन्हा एकदा आपला CSC ID आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी दाखवलेला कॅप्चर कोड टाकून साइन इन करून घ्यायचं आहे. साइन इन केल्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे विंडोज ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला विचारलेलं आहे आपल्या फॅमिलीमधील कोणी गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहे काय, तर नोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि पुन्हा एक इंस्ट्रक्शन आहे आपल्याला की आपण PMEGP किंवा मुद्रा लोन घेतलेलं आहे काय, तर नोवरती आपल्याला क्लिक करून पुढे जायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे जो आधार लिंक असेल तो, त्याचप्रमाणे आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी जो कॅप्चर कोड दाखवण्यात आलेला आहे तो जसाच्या तसा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलवरती एक OTP पाठवण्यात येईल. OTP आलेला OTP हा आपल्याला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर कंटिन्यू या बटनावरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे.
त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला आधार क्रमांक दिसेल आणि खाली एक चेकबॉक्स दिसेल, त्यावरती क्लिक करून आपल्याला आपल्या डिव्हाइसला जो बायोमॅट्रिक डिव्हाइस कनेक्ट असेल त्यावरती थंब ठेवायचा आहे आणि व्हेरीफाय डिव्हाइस यावरती क्लिक करायचं आहे. आपला थंब सक्सेसफुलरित्या या ठिकाणी कॅप्चर झालेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे फॉर्म आपल्याला ओपन होईल. या ठिकाणी आपलं नाव आधारवरूनच घेतलेलं आहे. या ठिकाणी आपलं फादर किंवा spouse name, date of birth, त्यानंतर मॅरिटल स्टेटस या ठिकाणावरून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपण मॅरिड आहात की अनमॅरिड आहात ते. जेंडर ॲटोमॅटिक सिलेक्ट झालेलं दिसेल. त्यानंतर आपली कॅटेगरी आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायची आहे. SC आहे, ST आहे की OBC आहे ते. त्यानंतर दिव्यांग आहात का विचारण्यात आलेलं आहे, आपल्याला या ठिकाणी नाही आहे तर नो केलेला आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर देखील या ठिकाणी ॲटोमॅटिक सर्च झालेला आहे आपल्या आधारावर. त्यानंतर आपला राशन कार्ड क्रमांक या ठिकाणी शो होईल आपल्याला. आपल्या राशनमधील जेवढे काही व्यक्ती असतील ते आपल्याला या ठिकाणी शो होऊन जातील. आपल्याला जर आणखी ॲड करायचे असतील तर आपण ॲड करू शकता, डिलीट करायचे असतील तर डिलीट करू शकता. त्यानंतर या ठिकाणी आपला आधार ॲड्रेस या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे, जो आपल्या आधार कार्डवर आहे तो. त्यानंतर या ठिकाणी आपला सेम ॲड्रेस असेल तर आपल्याला येस करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला ट्रेड सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आपण या ठिकाणी टेलर दर्जी सिलेक्ट केलेला आहे आणि आपली माहिती सेव्ह करून घ्यायची आहे. सेव्ह केल्याच्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून आपल्याला पुढील माहिती भरायची आहे. आपली जी बँक असेल ते या ठिकाणावरून सिलेक्ट करायची. त्यानंतर आपला IFSC code टाकून घ्यायचा आहे आणि सर्च या बटनावरती क्लिक करून आपल्याला आपले जे ब्रँच असेल ते या ठिकाणावरून आपल्याला सर्च करून घ्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला अकाउंट नंबर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा अकाउंट नंबर या ठिकाणी टाकून आपल्याला कन्फर्म करून घ्यायचा आहे. त्यानंतर क्रेडिट सपोर्टमध्ये जर आपल्याला लोन लागत असेल तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल 1 लाख रुपयाचं लोन हे आपल्याला 5 रुपये इंटरेस्टने पेड करायचं आहे 18 महिन्यासाठी. आणि त्याचप्रमाणे 2 लाख रुपये लोन आपल्याला 5% इंटरेस्ट राहील, हे आपल्याला 30 महिन्यासाठी असेल. जर आपल्याला घ्यायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी येस करायचं आहे. त्यानंतर आपल्याला किती लोन पाहिजे ते आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. कमीत कमी आपल्याला 50,000 रुपये हे टाकावं लागणार आहेत जर आपल्याला लोन हवं असेल तर. आपण या ठिकाणी 1 लाख रुपये टाकून घेतोय. त्यानंतर आपल्याला आपल्यावरती काही एक्झिस्टिंग लोन आहे काय तर ते या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जर असेल तर या ठिकाणावरून कोणत्या बँकेत चालू आहे ते बँक या ठिकाणी सिलेक्ट करून त्याची EMI वगैरे काय आहे ते आपण या ठिकाणी टाकू शकता. असेल तर नो करून आपल्याला पुढे जायचं आहे आणि आपली माहिती सेव्ह करून घ्यायची आहे आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून आपल्याला पुढील माहिती भरायची आहे. त्यानंतर आपल्याला स्किल ट्रेनिंगमध्ये या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे की आपल्याला बेसिक ट्रेनिंग हे 5 दिवसाचं ट्रेनिंग असेल, त्याचप्रमाणे ॲडव्हान्स ट्रेनिंग हे 15 दिवसाचं असेल. त्यानंतर आपल्याला 15,000 रुपयाचे टूलकिट या ठिकाणी आपल्याला प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. हे आपल्या घरी घरपोच येत असते. त्यानंतर मार्केटिंग सपोर्ट आपल्याला पाहिजे नाही काय, तर आपल्याला जर पाहिजे असेल तर आपण या ठिकाणी त्यासाठी पाहिजे ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट करून आपल्याला पुढे जायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी एक डिक्लेरेशन दाखवण्यात आलेलं आहे. ते डिक्लेरेशन आपल्याला ॲक्सेप्ट करून घ्यायचं आहे. I agree या चेकबॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करून आपल्याला आपला फॉर्म हा सबमिट करून घ्यायचा आहे. नंतर अशा प्रकारे आपला फॉर्म सक्सेसफुलरित्या सबमिट झालेला आहे. आपला ॲप्लिकेशन नंबर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. त्यानंतर त्याला आपल्याला डन करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणावरून आपण आपली भरलेली माहिती डाउनलोड करून या फॉर्मची प्रिंट देखील घेऊ शकता. फॉर्मची प्रिंट घेण्यासाठी आपल्याला कंट्रोल P करायचं आहे किंवा आपल्याला जर हा फॉर्म सेव्ह करून घ्यायचा असेल तर सेव्ह PDF देखील करू शकता आपण. आपण या ठिकाणी सेव्ह करून घेतो किंवा आपण या फॉर्मची प्रिंट काढून आपला जो लाभार्थी असेल, जो अर्जदार असेल त्या अर्जदाराला या फॉर्मची प्रिंट मारून द्यायची आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे पुढे येणारे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेबद्दलचे इतरही फॉर्म कशा प्रकारे भरायचे आहेत, किटसाठी कशा प्रकारे अर्ज करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो.